सातारा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर घर जागेच्या वादातून एका व्यक्तीचं उपोषण सध्या सुरू असून आपण मी त्यांच्याशी बातचीत केली आहे.
हे आमची चुलत भाऊ आहे ती. त्यांनी आमचे पहिले आमची जमीन जमीन खाल्ली त्यांनी, आमची हडपली, घर हडपलं त्यांनी आमचं. आणि आता त्यांनी मी कोर्टात केस टाकली त्यांच्यावर आणि केस मी पुढे चालू नाही म्हणून ती मला माझ्या जीव घेण्याचा प्रयत्न करते, ती दमदाटी करते. ती कुठं बाहेर दिसते तर अंगावनी गाडी घालते ती. त्यांचं ट्रॅक्टर ती दोन, एक लाल गाय जॉन्डियर आहे आणि एक महिंद्राचा आहे. महिंद्राचा लाल गाय आणि जॉन्डियर हिरवा आहे. ती कधी आणि एक का जीप आहे त्यांची, कधी वाटेने गेलं तर ती कट मारते ती. ती हे ना कोर्टात केस मी पुढं चालू नाही म्हणून, कोर्टात पुढं केस चालू नाही म्हणून ती माझ्या कट मारते ती, तर मला मारण्याचा प्रयत्न करते. मी एकटाच आहे आणि आमची मंडळी एक आहे शाळेला आणि दोन माझ्या मुली आहेत, ती लग्न झालेली आहे त्या म्हणून. आणि त्यांच्या घरात भरपूर माणसं आहेत. ती कधी पण काय पण माझे काय करू शकते. मला त्यांच्यापासून म्हणजे धोका आहे, म्हणजे मला माझ्या जीवाला धोका त्यांच्यापासून. मी कोर्टात केस टाकली, केस चालू आहे आत्ता. आत्ता 13 तारखेला, एप्रिलच्या 13 तारखेला कोर्टात केस आहे आत्ता माझी. आणि पेपरला सुद्धा आले माझ्या त्या कोर्टातलं, त्या दिवाणी कोर्टातलं, सातारा दिवाणी कोर्टातलं. ते आमची जमीन त्यांनी घेतली, हडपली, घर हडपलं. आणि सरकार जमा जमीन 4.5 एकर जमीन ती खोट्या सह्या, शर्तभंग, ती जमीन त्यांनी सरकारची जमीन सरकारला भूल पाडून त्यांनी जमीन घेतलेली आहे. ती मी म्हणलं कधी आयुष्यात कधी परत आपल्या जमीन कोर्टातर्फे किंवा सरकारतर्फे काय निघालं तर जमिनी सगळी आपण तुरुंगात जाऊ म्हणून मी म्हटलं ते महसूल खात्याला कळवावं. मी कळवू नाही म्हणून ती पोरं मला वारंवार माझ्यावरती गाडीचा हल्ला करते माझ्यावर, मी मला मारण्याचा प्रयत्न करते ती, म्हणून मी उपोषणाला बसली आहे.
कोणाविरुद्ध उपोषण चालू आहे तुमचं?
आणि माझं उपोषण आमचे ती चुलत भाऊ होते अशोक भागवत धनवडे आणि आनंदराव भागवत धनवडे.
जे आजपासून?
हां, आजपासून सकाळपासून या. आम्ही निवेदन दिले ते जिल्हाधिकाऱ्यांना, तहसीलदारांना, तालुका पोलीस स्टेशनला आणि सिटी पोलीस स्टेशनवाली सकाळी आली होती, ते अर्ज घेऊन गेली होती माझ्याकडून.